नमस्कार मित्रांनो, आज आपण हरभऱ्याला पाणी चालू केलेलं आहे. हे आपलं दुसरं पाणी आहे. हरभरा जवळजवळ 38 दिवस झालेला आहे, 38-39 दिवस झालेला आहे. तर हे असं आपलं चालू आहे. हे बघा, आपण जवळजवळ यावेळेस 4 तास स्प्रिंकलर चालवणार आहे. म्हणजे आता फुल आता सुटायची शक्यताच आहे. आपलं 40 दिवसाच्या पुढून फुल दिसायला चालूच होते. अजून याला कुठं फुलं वगैरे काही दिसं नाही गेले सध्या. तर आता हे आपल्याला आत्ता पाणी दिल्याच्या नंतर आता हे लई दिवस पाणी द्यायचं नाही, त्याच्यामुळं आपण याला 4-4 तास चांगलं भिजवून घेणार आहोत. हे बघा, आत्ता एक हो का, हे फुलं दिसले बघा, हे बघा, आत्ता सुरुवात व्हायली याला. म्हणजे आता ही भरपूर फुलं लागत फुलं लागत <clears throat> वाढते. बघा, आणि तसं बघायला गेलं तर ग्रोथ तर एकदम चांगली झालेली आहे. ह्याला आपण आतापर्यंत 2 फवारण्या पण केल्या. आता आपण पाणी देऊन फवारणी करणार होतो, पण हे आभाळ 2-4 दिवस भरपूर असं घोंगावलं होतं, त्याच्यामुळे पाण्याला आपण थोडा लेट केला. म्हणलं समजा पाणी दिलो आणि वरून पाऊस पडला तर मग जरा बिघडते हरभरं, मग ते अत्ती पाणी होते, त्याच्यामुळं आपण थांबलो होतो. पण पाऊस यायचा काही अंदाज नाही. 7 तारखेपर्यंत सांगितले होतं, आज तर 5 तारीख आहे. तर एका नॉर्मल ढग आहेत, म्हणजे कालच्यापेक्षा एकदम स्थिती जरा हे झालेली आहे. या ढगात म्हणजे एवढं काही हे नाही, म्हणून आपण पाणी चालू केले, कारण वल कमी झाली होती हरभऱ्याची. आणि जरा कसं आता पसरायचं म्हणलं तर ह्याला वल पाहिजेच. जसजसं मुळ्या मोठ्या होतील तसं तसं ह्याची भूक वाढते. हे बघा, हे बाकीचं सांगायचं राहिलं, आपलं हे जॅकी 92 18 आहे. आणि त्या 2 वळीच्या मधला अंतर जो आहे, म्हणजे लाईन बेड टू बेड 4 फूट अंतर आहे. आणि बेडच्या दोन्ही साईडला आपण टोकन यंत्राच्या साहाय्यानं <clears throat> कुठं एक कुठं 2 असं बियाणं टाकलं ते आपण. तर हो का बघा, हे अशी फूट केलेली आता. हो का, ह्याच्यामध्ये 2 आहेत. हो का, हे एकच आहे सिंगल. हो का, हे 2 आहेत. हो का, हे पण 2, म्हणजे कुठं 2 कुठं 1 असं हे आहे. आणि आपण याची शेंडा खुडणी पण केलेली आहे मित्रांनो. म्हणजे आपण घरी भाजीसाठी पण शेण खुडतोच ना, ते पण, आणि <clears throat> दुसऱ्या बाया पण लावून आपण याची शेंडा खुडणी करून घेतली, त्याच्यामुळे फूट वगैरे भरपूर करायले. आता सध्या गरज याला फक्त पाण्याची होती, त्याच्यामुळं आपण हे पाणी चालू केलेलं आहे. तर बघू आता अजून, म्हणजे तसं मी सारखंच याचे व्हिडिओ बनवलेत, ह्याच्या अगोदरचे पण बनवलेत.
A to Z पेरणीपासून एंडिंगपर्यंत व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकणार आहे. तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी बघा. फक्त नियोजन लक्षात येते, दुसरं काय नाही. फवारण्या पण कोणत्या केल्यात काय नाही सगळंच आपण टाकलेलं आहे त्याच्यात. आणि वाढ तर माझ्या हिशोबाने सध्या बरी आहे, तरी अजून बघ की आज 40 दिवस म्हणजे अजून 15 दिवस तरी हरभरा वाढतो आहे अजून, म्हणजे तोपर्यंत हे पूर्ण रान झापलं असं मला तर वाटतंय. बघू काय होते. तर पाणी आता दुसरं देते वेळेस, आणि अजून एक गोष्ट, फुलं सुटल्याच्या नंतर पुन्हा पाणी द्यायचं नाही. फुलं कुठंतरी दिसलेले त्याच वेळेस पाणी द्या आणि त्याच वेळेस पण फवारणी पण घ्या, कारण ऐन फुलामध्ये काहीच नाही करायचं. फुलामध्ये पाणी पण द्यायचं नाही आणि फवारणी पण करायची नाही. ही गोष्ट मात्र हरभऱ्यात नक्की लक्षात ठेवत जा, कारण हरभऱ्याच्या बाबतीत पाण्याचं नियोजन तर व्यवस्थित पाहिजे. कमी पाणी पण पडल्यास हरभरा बिघडते आणि अति पाणी झाल्यास पण बिघडून जाते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जर कोण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.